दिनांक 16/8/2024 रोजी नाशिक शहरात दोन गटांमध्ये दंगल उसळली होती. या तणावपूर्ण परिस्थितीमध्ये ज्या पत्रकार बंधू भगिनी यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून नाशिक शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी मदतीचा हात दिला, त्यांचा दिनांक 6/9/24 रोजी सकाळी 7:30 वाजता नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला.
ज्या ठिकाणी कोणीतरी समाजात हा सगळा सौहार्द राखण्यासाठी पुढाकार घेण्याची वेळ येते, त्यावेळेस प्रत्येकजण बॅकफूटवरती जातो. मग तेव्हा शरमले मोठे मोठे ग्रह तारे, चंद्र नक्षत्र आदी सारे, ज्यांच्याकडनं एक्सेप्टेशन्स असतात, अपेक्षा असतात समाजाच्या, ती.
यावेळी मी नाशिककर न्यूजचे प्रतिनिधी अमर सोळंके हे देखील बातमी कव्हर करण्यासाठी गेले होते. त्यांचा देखील प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, अधिकारी, कर्मचारी तसेच पत्रकार बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.